नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चोवीस फेब्रुवारी, वार shanivar आणि या दिवशी आलेली आहेत माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला अतिशय विशेष महत्त्व दिलं जातं आणि ही जी माघ पौर्णिमा आहे तर ही पौर्णिमा धार्मिकदृष्ट्या खूप विशेष आहे. त्याचबरोबर या माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येतेच आणि प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण, माता लक्ष्मी, त्याचबरोबर चंद्रदेव यांची पूजा करण्याची परंपरा आहे. परंतु ही पौर्णिमा माघ महिन्यामध्ये आलेली आहे आणि माघ महिना हा भगवान श्रीहरी विष्णूला अतिशय प्रिय असल्याने या महिन्यातील पौर्णिमेचे महत्त्व हे अधिकच वाढून आपल्याला या पौर्णिमेला माता लक्ष्मीसोबत भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. या दिवशी जर आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित पूजा केली, आराधना केली तर आपल्याला सुखाची प्राप्ती होते. आपली वाईट कर्म आणि पापांचा नाश होऊन आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये या एका झाडाचं पान घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरात आणल्यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होईल, घरामध्ये धनप्राप्ती होईल. सोबतच आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही फक्त चोवीस तासामध्ये पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपण इच्छापूर्तीसाठी काही उपाय केले तर नक्कीच त्या उपायांचं फळ आपल्याला प्राप्त होतं असं म्हटलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी घरामध्ये आपल्याला एक पिंपळाच्या झाडाचं पान जे असतं तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. हे पिंपळाच्या झाडाचं पान जे आहे तर ते पान तुम्हाला जर एखादं मंदिर असेल आणि मंदिराच्या बाहेर जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथून तुम्हाला हे पान आणता आलं तर आवर्जून तुम्ही हे पान तिथूनच आणण्याचा प्रयत्न करा. परंतु तुम्हाला आता नाही भेटलं, तुमच्या घराजवळ झाड आहे तर मग तुम्ही तिथून घेतलं तरीसुद्धा चालेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. या झाडाची पूजा केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात, त्याचबरोबर अनेक अडचणीसुद्धा नष्ट होतात.
आणि बघा, पिंपळाच्या झाडाला भरपूर आयुष्य असते म्हणून याला अक्षय वृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. आणि पहा, ही जी माघ पौर्णिमा आलेली आहेत ना, ह्या पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा आणि सेवा आराधना करायला महत्त्व आहे. त्यांची आराधना उपासना केल्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आणि या पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य आहे. आपण या झाडाच्या सावलीमध्ये उभं जरी राहिलो तरी सुद्धा आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्ती होते. आणि प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी आणि विष्णूंचा आशीर्वाद विशेष आपल्याला प्राप्त होत असतो. पुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की पिंपळाचं झाड हे साक्षात श्रीहरी विष्णूंचं रूप असल्यामुळे या झाडाला विशेष महत्त्व दिलं जात आहे. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला या झाडाचं एक पान हे घरी घेऊन यायचं आहे. सायंकाळ होण्याच्या अगोदरच हे पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे. सायंकाळी आपण झाडाची पानं तोडत नाही, झाडांना स्पर्श करत नाही, म्हणून सायंकाळी तुम्हाला हे पान आणायचं नाही. त्याच्या अगोदरच दिवसभरामध्ये तुम्हाला एक चांगलं जे पान आहेत ना हे घरी तुम्हाला घेऊन यायचं आहे. हे पान तुम्ही घरी आणल्यानंतर ना तुम्हाला गंगाजलने ते स्वच्छ धुवून काढायचं आहे. गंगाजल नसेल तुमच्याकडे, जे पण पाणी आहे ते पाण्याने तुम्हाला धुवायचं आहे. धुत असताना हर हर गंगे तुम्हाला असं म्हणत त्यावरती पाणी ओतायचं आणि हे पान स्वच्छ करायचं. यानंतर काय करायचं, ते पान चांगलं व्यवस्थित तुम्हाला कोरडं करायचं आहे, पुसून काढायचं आहे. एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, देवघरामध्ये एक दिवा लावायचा, एक अगरबत्ती लावायची. ते पान तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. थोडासा कुंकू जे असतं ना ते कुंकू तुम्हाला पाणी टाकून मिक्स करायचं आहे आणि त्या कुंकवाने त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. धनप्राप्तीबद्दल असेल, आर्थिक अडचणी असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, शारीरिक काही अडचण असेल, मानसिक काही अडचण असेल, घरात गरिबी आहे, दरिद्री आहे, त्याचबरोबर मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, प्रयत्न कष्ट करूनही आपली इच्छापूर्ती होत नसेल तर तुम्हाला जी तुमची इच्छा आहे तर ती तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. आणि हे पान जे आहेत ना हे तुम्हाला एक प्लेट घ्यायचं, प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं हळदी आणि कुंकवाने, त्यावरती तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे, अक्षदा आपण त्याला म्हणतो, आणि त्यावरती हे पान ठेवून तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. फक्त माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तिच्यासमोर तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीचं जे श्रीसुक्तम आहे तर त्यास तुम्हाला पठण करायचं आहे. त्यामध्ये फलश्रुती दिलेली आहे, तर त्या फलश्रुतीसहित तुम्हाला हे श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा जो पण मंत्र येतो त्या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः तुम्ही या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकतात. हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. पानाला पण हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत इच्छा लिहिल्यानंतरनं. आणि हे पान तुम्हाला दिवसभर तुमच्या देवघरामध्येच ठेवायचं आहे.
सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, जी लक्ष्मी येण्याची वेळ असते ना त्यावेळी तुम्हाला ते पान उचलायचं आणि उचलून तुम्हाला एखाद्या वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. विसर्जित करताना तुम्हाला तुमची मनोकामना बोलायची आणि नंतर ते वाहत्या पाण्यात ते पान तुम्हाला सोडून द्यायचं आहे. जर आपण पौर्णिमेच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी हा उपाय केला तर आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होते असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे ना हा आवर्जून उद्याच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, पैशांची कमतरता तुम्हाला भा भासत असेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मीच टिकत नसेल, कष्ट मेहनत करूनही पैसा स्थिर राहत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, योगायोगाने ही पौर्णिमा शनिवारी आलेली आहे तर हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. तर तुम्हाला एक पिंपळाचं पान हे घरी घेऊन यायचं आहे, त्यावरती थोडंसं तुम्हाला सुगंधित अत्तर जे असतं तर ते लावायचं आहे आणि ते पान तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवून तुम्हाला मनोकामना तुमची बोलायची आहेत. तुम्हाला जी पण अडचण असेल पैशांची ती तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि ते जे पान आहेत ना ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. तुमच्या पर्समध्येच ठेवायचं आहे, तिजोरीमध्ये वगैरे ठेवायचं नाही. आणि प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पहिलं पान हे विसर्जित करून द्यायचं आहे आणि पुन्हा दुसरं पान तुम्हाला घेऊन तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. आणि सेम तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये हा जो उपाय आहे ना हा करायचा आहे पौर्णिमेच्या दिवशी. यामुळे आपल्या पैशांच्या अडचणी दूर होतात, पैशांची कमतरता ही आपल्याला कधीच भासत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दोन्हीही उपाय उद्या करायचे आहेत. खूप प्रभावी उपाय मानले जातात. हे उपाय केल्याने नक्कीच आपल्या मनोकामना पूर्ण होतात आणि अडचणी दूर होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.